हॅलो, आज आपण मोड आलेली मुगाची उसळ, त्यासोबत ज्वारीची भाकरी आणि खमंग काकडीची कोशिंबीर असा जेवणाचा बेत केला आहे. चला तर मग सुरुवात करूया. साधी सोपी, अजिबात मसालेदार नाही, पण तरी पण चवीला एकदम सुंदर. त्याकरता कढईमध्ये दोन पळी तेल घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यात एक चमचा जिरे मोहरी घालून घ्यायचे आहेत. एक दहा ते बारा लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. एक कांदा बारीक चिरून घालायचा आहे. हे सर्व आपल्याला गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर यात एक टमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. आता टमॅटो सॉफ्ट होईपर्यंत फ्राय करायचा आहे. टमॅटो एकदा सॉफ्ट झाला की त्यात बेसिक मसाले घालायचे आहेत, जसं की अर्धा चमचा हळद, एक चमचा तिखट आणि अर्धा चमचा धने जिरे पूड आणि चवीनुसार मीठ. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हिरवेगार मोड आलेले मूग हे स्वच्छ धुवून ह्यात घालून घ्यायचे आहेत. अगदी हेल्दी रेसिपी आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि दीड कप पाणी गरम करायला ठेवलं होतं मी, ते ह्यात घालून घेत आहे. आता दहा ते पंधरा मिनटं हे हिरवे मूग आपल्याला बारीक गॅसवर छान शिजून द्यायचे आहेत. दहा मिनिटानंतर आपली मोड आलेली मुगाची उसळ तयार आहे. खमंग अशी काकडीची कोशिंबीर, ज्वारीची भाकरी आणि मुगाची उसळ तयार आहे. अशा छान छान आणि झटपटीत रेसिपी करता please like, share, subscribe. Thank you so much for your support.